रामकृष्ण हरी. भक्तीचा नाद या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. येणाऱ्या अष्टमीनिमित्त सुंदर सुंदर गवळणी आपण तुम्हा सर्वांसाठी सादर करत आहोत.
किती पाहिल्या मी गवळणी तू एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी तू एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. त्या कुंजवनात तू ग पडली ग माझ्या गळ्यात. त्या कुंजवनात तू ग पडली माझ्या गळ्यात. तुझे रूप रंग राधे कसं भरलंय मनात. तुझे रूप रंग राधे कसं भरलंय मनात. किती पाहिल्या मी गवळणी तू एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. तुझ्या मनात मन माझं कसं बसलंय गुंतून. तुझ्या मनात मन माझं कसं बसलंय गुंतून. निळ्या नभातला चंद्र तारांगण हे आसमान. निळ्या नभातला चंद्र तारांगण हे आसमान. किती पाहिल्या मी गवळणी तू एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून. एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून. तुझ्या प्रेमासाठी राधे गोकुळी अवतरलो. तुझ्या प्रेमासाठी राधे गोकुळी अवतरलो. किती पाहिले मी गवळणी तू एकच नंबर. किती पाहिले मी गवळणी तू एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.